माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली.
माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून पूर्ण केले, म्हणून आपण संविधान दिवस म्हणून साजरी करतो. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण मानव मुक्तीचा दिवस म्हणून साजरी करतो. हे देखील मनुवाद्यांना सहन झाले नाही, म्हणून त्यांनी कसाबला माध्यम बनून मुंबई हल्ला घडवून आणला आणि मानव मुक्तीच्या दिवसाला काळा दिवस करण्याचा प्रयत्न केला. नऊ ऑगस्ट दोन हजार अठराला निश्चितच महिला वर्गालाही कळालं असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खरा इतिहास वाचा, पुस्तके वाचा, ज्ञान घ्या. जो अर्धवट ज्ञान घेऊन फिरतो त्याला वाचणं अतिशय गरजेचं आहे. जो अर्धवट वाचतो तो अर्धवटच ज्ञान घेऊन फिरतो. म्हणून पुस्तके वाचा, महापुरुषांचा इतिहास जाणून घ्या. आणि आज खरंच या कार्यक्रमाचा खूप छान असा आयोजन आयोजन केलेले आहे या कार्यक्रमाचे, आणि महिला वर्ग देखील आहे. यांनी स्वयंपाक देखील केलाय. खरं तर त्याची काही गरज नव्हती. गवळी सरांनी सुट्टी नाही दिली का?
<laughs> दिली ना.
आम्हीच नाही घेतली.
आम्हीच घेतली नाही.
आम्हीच केला स्वयंपाक.
आमचे गवळी सर देखील खूपच छान प्रबोधन करतात, त्यांना खूप गाढा इतिहास माहिती आहे. तर खरंच सर्वांनी गवळी सरांसाठी पहिले जोरदार टाळ्या वाजवा.
नाही नाही, या टाळ्या प्रियासाठी झाल्या पाहिजेत. खरं तर प्रियाने अजून खूप काही गोष्टींना, विषयाला हात घातलेला नाही. वेळेचं बंधन आहे, वेळ झालेला आहे, परंतु एवढ्या कमी वयामध्ये एवढं गहन ज्ञान, खूप प्रशंसा करावीशी वाटते, खूप आदर वाटतो मुलीविषयी. अशा मुली समाजामध्ये घडल्या पाहिजेत, घराघरात घडल्या पाहिजेत. प्रत्येकाला असं वाटतं की छत्रपती जन्माला यावे, परंतु ते शेजारच्या घरात यावेत, माझ्या घरात नको. परंतु सांगावंसं वाटतं की छत्रपती त्याच वेळेस जन्माला येतील ज्यावेळेस त्या ठिकाणी माता जिजाऊ जन्माला येतील.
वाजवा.
तेव्हा माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई ह्या ज्या महान स्त्रिया झाल्या, माता झाल्या, ह्यांनी आपल्या स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं आणि तुम्हा आम्हाला अक्षरशः एवढा मोठा त्याग करून आम्हाला हे मानवतेचं जीवन बहाल केलं. आज प्रियाचं खूप खूप आभार, या ठिकाणी आली आणि आपल्याला सर्वांना प्रबोधन केलं. आणि
आणि अजून एक गोष्ट, अं, त्रिलोक दादाचा आज वाढदिवस आहे, तर दादा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तेच सांगायचं. अच्छा, यानंतर अजून एक छोटासा कार्यक्रम की आपला एक त्रिलोक दादा आहे, त्या त्रिलोक दादाचा आज वाढदिवस आहे, त्या निमित्त आम्ही सर्वजण त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो त्याचं. आणि मैं आपको आगे आने की विनंती करता. हा त्रिलोक आहे, आपल्या इथं असतो, आज त्याचा वाढदिवस आहे. आज किती मोठा दिवस आहे की आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा केक आणा त्यातला, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी त्रिलोकचा वाढदिवस आहे. खूप खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. त्या वाढदिवसाचा आपण या ठिकाणी केक कापून साजरा करणार आहोत. त्याच्या वाढदिवसाच्या या आनंदामध्ये आपण सगळेजण सहभागी होताल अशी आशा व्यक्त करतो. बरं, हॅपी बर्थडेचं गाणं कुठं आणा आणा लवकर आणा, चेतन आहे लवकर.
माझी आजी म्हणायची
नाही मोबाईल नाही, सगळंच मोबाईल म्हणल्यावर कसं.
ओवी जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, माझी आजी म्हणायची.
ओ
Happy birthday to you.
काटो काटो काटो.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
अरे त्रिलोकचं नाव तरी घ्या कोणीतरी.
Trilok. हा, हॅपी.
एकच लाईन सिस्टर, पहिला सिस्टर.
हा हा दीदी तुम खेळ. हा हा जाओ छोटी तुम.
बरं, बाकीचा सर्व केक आपल्याला आता न देता जेवणाच्या ताटामध्ये देतो.
हा
बाहेर उभे असलेल्या सगळ्यांना नम्र विनंती आणि आतमध्ये असलेल्या सगळ्यांना नम्र विनंती की आपल्या सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे, भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
रेडी.
कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. ओके, आपका फोटो आ जाओ आगे.
राहिला खोलीत केला अभ्यास रस्त्यावर. मॉनिटर नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर.